सासूने केलेल्या मारहाणीत दारुड्या जावयाचा मृत्यू. सासूने डोळ्यात मिरची पूड टाकून बॅटने मारहाण केल्याने झाला जावयाचा मृत्यू. नेहमी दारू पिऊन त्रास देणाऱ्या जावयास सासूने बॅट तुटेपर्यंत मारहाण केली. या मारहाणीत दारुड्या जावयाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना shegaon तालुक्यातील जवळा बुद्रुक येथे घडली. नेहमीच्या त्रासाला कंटाळून सासूने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जाते. shegaon येथील रहिवासी दीपक गजानन हाडोळे हा काल बावीस फेब्रुवारीच्या सायंकाळी जवळा बुद्रुक येथे सासूच्या घरी गेला होता. यावेळी त्याने दारू पिऊन सासूच्या घरासमोर धिंगाणा घालायला सुरुवात केली. त्याने लाथा मारून समोरील गेट तोडले आणि दगडाने घराचे दार ठोकू लागला. यामुळे संतापलेल्या त्याच्या सासू सुशीला अवधूत काळे वय वर्ष बावन्न ह्या मागच्या दाराने बाहेर आल्या व त्यांनी दीपक याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून त्याला बॅटने मारहाण करायला सुरुवात केली. बॅट तुटेपर्यंत त्यांनी मारहाण केल्याने जावई दीपक हाडोळे याचा मृत्यू झाला. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी मृतकाची पत्नी वैष्णवी दीपक हाडोळे वय वर्षे तीस हिच्या फिर्यादीवरून shegaon ग्रामीण पोलिसांनी सुशीला अवधूत काळे यांच्या विरुद्ध कलम तीनशे दोन भारतीय दंडविधाननुसार गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक केली आहे. मृतक दीपकची पत्नी माहेरी सुशीला काळे यांच्याकडे राहत होती. यामुळे त्यांच्यात वाद होता. दीपक हा नेहमी दारू पिऊन सासूच्या घरी येऊन त्यांना त्रास देत होता. त्यामुळेच कंटाळून सासू सुशीला काळे यांनी हा टोकाचा निर्णय घेत त्याला जीवानिशी मारले असे बोलले जात आहे. या घटनेचा पुढील तपास shegaon ग्रामीण पोलीस करीत आहेत.